नमस्कार मित्रांनो, kayda vision मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. मी Adv.Madhav. आज आपण एका अत्यंत गंभीर आणि गैरसमजांनी भरलेल्या विषयावर बोलणार आहोत. भारतामध्ये गृहहिंसा डोमेस्टिक व्हायलन्स बहुतेकांना दररोज अनुभवावी लागते. पती पत्नीचे जर एकमेकांमध्ये पटेनासे झाले तर पत्नी कौटुंबिक हिंसाचाराची केस करते. अशावेळी ननंद नंदई हे त्यांच्या त्यांच्या गावात राहत असतात तरीही कौटुंबिक हिंसाचाराची केस त्यांच्यावर केली जाते. सासू सासरे हे पण त्यांच्यापासून वेगळे राहत असले तरीही त्यांची नावे ह्या केसमध्ये गोवल्या जातात. दीर, छोटे दीर, मोठे दीर हे वेगळे राहत असले तरीही घरगुती हिंसाचाराच्या केसमध्ये सूडबुद्धीच्या उद्देशाने त्यांनाही कोर्टामध्ये हेलपाटे घालायला भाग पाडते. त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने नेमकं काय स्पष्टपणे सांगितलंय? घरात वाद झाला म्हणजे डोमेस्टिक व्हायलन्स झाला, पण सत्य वेगळं आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्पष्ट सांगणार आहे की डोमेस्टिक व्हायलन्स केस खरंच कधी लागू होते आणि कधी लागू होत नाही. हा व्हिडिओ पुरुष, महिला, सासरचे लोक, वकील आणि सामान्य नागरिक या सर्वांसाठी महत्वाचा आहे. DV Act समजून घेणे गरजेचं आहे. याआधी मी ह्या विषयावर व्हिडिओ बनवलेला आहे, संपूर्ण माहिती दिलेली आहे, डिस्क्रिप्शन मध्ये त्याची लिंक पण आहे. आता त्या व्हिडिओच्या आधारे अनेकांनी मला प्रश्न विचारला होता की खोटी डोमेस्टिक व्हायलन्स झाली तर मग काय करायचे, तर त्या प्रश्नाच्या उत्तरासाठी हा व्हिडिओ मी आज बनवला आहे. डोमेस्टिक व्हायलन्स कायदा म्हणजे काय हे अगोदर जरी सांगितलं असलं तरी थोडंसं स्पर्श करून पुढे जाऊया. Protection of Women from Domestic Violence Act 2005, महिलांचे घरगुती हिंसाचारापासून संरक्षण हा फौजदारी नाही तर संरक्षणात्मक कायदा आहे. याचा उद्देश महिलेला संरक्षण देणे, राहण्याचा हक्क, आर्थिक मदत, मानसिक शारीरिक छळ थांबवणं. हा कायदा सजा देण्यासाठी नाही तर संरक्षण देण्यासाठी जास्त आहे. डीव्ही लागू होण्याआधी सर्वात पहिली अट ही आहे की डोमेस्टिक रिलेशनशिप असणं आवश्यक. पती पत्नी, सासू सासरे, ननंद, दीर, भाऊ एकाच घरात किंवा पूर्वी एकाच घरात राहत असलेले आवश्यक आहे. शेजारी, मैत्रीण, ऑफिस सहकारी याच्यावर डीव्ही लागू होत नाही. कायदा सांगतो की फक्त मारहाण म्हणजे डीव्ही नाही. डीव्हीचे 5 प्रकार आहेत, तर ते बघा. पहिला प्रकार शारीरिक हिंसा, त्याला फिजिकल अब्युज म्हणायचं. त्यामध्ये मारहाण असेल, ढकलणं, लोटणं, जखम करणं, जीवाला धोका करणं या डीव्ही लागू होते. नंबर 2, मानसिक आणि भावनिक छळ, मेंटल इमोशनल अब्युज, सतत अपमान करणे, संशय घेणं. आता दुसरा प्रकार आर्थिक छळ, इकॉनॉमिक अब्युज, खर्चासाठी पैसे न देणं, स्त्रीचे दागिने काढून घेणं, नोकरी करू न देणं. चौथा प्रकार लैंगिक छळ, सेक्शुअल अब्युज, जबरदस्तीने अनिश्चित संबंध, अपमानास्पद वर्तन. पाचवा प्रकार तोंडी धमकी स्वरूपात छळ, व्हर्बल अब्युज, शिवागीळ, अपमान, घटस्फोटाची धमकी देणं, मुलं पळवण्याची धमकी सतत असेल डीव्ही लागू होतं. आता डीव्ही कधी लागू होत नाही, तर हे खूप महत्वाचं आहे. साधं घरगुती वाद आहे, भांडण, मतभेद आहे, एक दोन वेळची शिवी हे मान्य नाही. डीव्ही टिकतच नाही. पुरावे नसतील, मेडिकल रिपोर्ट नसेल, मेसेज नाही, कॉल डिटेल्स नाही, साक्षीदार नाही, वेगळं राहत असताना जुने आरोप अनेक वर्षांनी अचानक केसमध्ये टाकणं हे डीव्ही नाही. त्याच्या आधी कधी तक्रारही नाही तर डीव्ही नाही. प्रत्येक सासरच्या लोकांवर डोमेस्टिक व्हायलन्सची केस करू शकत नाही असं सुप्रीम कोर्ट म्हणते. सर्व नातेवाईकांना सरसकट आरोपी करता येत नाही, कोर्ट हे पाहते. डीव्ही केस ठरवताना कोर्ट पाहते की तक्रारीची सत्यता, असत्यता, पुरावे, वास्तव छळ झालाय का, का फक्त आरोप केलाय. फक्त आरोप हा पुरेसा नसतो. मित्रांनो, डोमेस्टिक व्हायलन्स हा गंभीर कायदा आहे, पण तो प्रत्येक वादासाठी नाही. खरंच छळ झाला असेल तर कायदा संरक्षण देते. खोटा आरोप असेल तर कोर्टात टिकत नाही. म्हणून काय, कायदा समजून घ्या, या कायद्याचा गैरवापर टाळा आणि सत्यासाठी उभं राहा. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, एक लाईक तर बनतो, शेअर करा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.